दरम्यान संजय राऊतांनी डिनो मोरियाला सोबत घेऊन मोर्चा काढावा, अशी टीका navnath ban यांनी केली आहे. खासदार संजय राऊतांच्या टीकेला भाजपच्या navnath ban यांनी उत्तर दिलंय. संजय राऊतांची ब्लड टेस्ट करा ही नांदगावकरांना विनंती, असं देखील ते म्हणाले. नाशिकला बदनाम करा तर नाशिककर शिक्षा देतील, गुंडांना हाताशी धरून बदनाम करण्याचं राऊतांनी काम केल्याचं navnath ban म्हणालेले आहेत.
संजय राऊत जर का ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असतील तर दिनो मोरियाला सोबत घेऊन संजय राऊत यांनी मोर्चा काढला पाहिजे. मनसेचे नेते bala nandgaonkar असतील, sandeep deshpande असतील, यांना देखील माझी विनंती आहे की या drugs विरोधी मोर्चामध्ये संजय राऊत जर का सहभागी होत असतील तर संजय राऊत यांची आधी ब्लड टेस्ट करून घ्यावी. संजय राऊत यांनी गांजा ओढून ते या ड्रग्सच्या विरोधी मोर्चामध्ये आलेत का याची टेस्ट आधी मनसेच्या नेत्यांनी करून घ्यावी आणि त्यानंतरच नाशिकमध्ये drugs विरोधामध्ये मोर्चा काढावा.